राजन साळवींच्या हाती धनुष्यबाण, एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत केला शिवसेनेत प्रवेश. काँग्रेसचे माजी आमदार मोहन हेंबाडे राष्ट्रवादी अजित पवार गटात करणार पक्षप्रवेश. राष्ट्रवादीचे माजी आमदार तुकाराम बिडकर यांचा अपघात, मालवाहू वाहनाची दुचाकीला धडक. रणवीर अलाहाबादियाला विराट कोहलीने केले अनफॉलो, चाहते म्हणाले, लोकांनी तुझ्याकडून. मोबाईलवर पाहून वेस्टेज बॉटलपासून केला गरिबाचा फ्रीज, अपंग अपंगत्वावर मात करत उभारले रोजगाराचे साधन. एलओसीवर गोळीबार, भारतीय सैन्याकडून पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर, लष्कराच्या प्रत्युत्तरात पाकिस्तानच्या चार ते पाच जवानांचा मृत्यू. पुण्यात व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी पस्तीस जोडप्यांचा फुलणार संसार, बांधणार लग्नगाठ. कोथरूडमध्ये सत्तेचाळीस डुकरांचा मृत्यू, कसा झाला मृत्यूमागचे कारण आले समोर. पनवेलमध्ये एसटी बसला मोठा अपघात, चालकाचे नियंत्रण सुटले अन् बस झाडावर आदळली. पाहा थरारक व्हिडिओ. सरकार जाणूनबुजून मागण्या मान्य करण्याला वेळ लावतंय, मनोज जरांगेंचा आरोप. शहाणपणा नडला, चॅम्पियन्स ट्रॉफीआधी पाकिस्तानच्या तीन खेळाडूंवर आयसीसीची मोठी कारवाई. इन्कम टॅक्स बिल, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नवीन आयकर विधेयक केले सादर. काय बदल होणार जाणून घेऊया. सर्वात मोठी भरती, अंगणवाडीत अठरा हजार आठशे ब्याऐंशी नोकऱ्या, अंगणवाडी सेविका मदतनीसांसाठी अर्ज. व्हॅलेंटाईन डे, या पाच राशींच्या मुली प्रेमात हमखास देतात धोका, चुकूनही मुलांनी प्रेमात पडू नये. खुशखबर, घराचे स्वप्न साकार होणार, पीएम आवास योजनेला सुरुवात, नव्या टप्प्यातील वैशिष्ट्ये काय? आई मला माफ कर, दोन मार्क्स कमी पडल्याने पोलीस होण्याचे स्वप्न अधुरे राहिले, तरुणाने आयुष्य संपवले. राजन साळवी यांच्यानंतर शिंदेंचं ऑपरेशन टायगर, कोकणात उद्धव ठाकरेंना धक्क्यावर धक्के. हे सुधारणार नाहीत, थांबलेला बॉल स्वतः बाउंड्रीपार पोहोचला, शाहीनच्या फिल्डिंगवर नेटकऱ्यांनी घेतली मजा. मित्राने धोका दिला, आधी बायकोला पटवले मग आश्चर्य देणाऱ्याचाच काटा काढला, बाईकवरून बॉडी घेऊन जात होता.
चॅम्पियन्स ट्रॉफीतून वगळले, आता यशस्वी जयस्वाल या संघाकडून खेळणार. तेरा कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीएम किसान योजनेचा हप्ता या तारखेला जमा होणार. आरसीबीचा कर्णधार ठरला विराट नव्हे तर खेळाडूकडे सोपवली जबाबदारी. मध्य रेल्वे विस्कळीत, बदलापूरजवळ मालगाडीचे इंजिन बिघडले, प्रवाशांचे हाल. गंभीरचं काहीतरी चुकतंय, हा एक निर्णय टीम इंडियाला महागात पडू शकतो. जेवढ्यांना फोडायचं तेवढ्यांना फोडू द्या, ऑपरेशन टायगरवर आदित्य ठाकरे कडाडले. बसमधून महिलेचे दागिने चोरीला, महिला आरोपी मुद्देमालासह पोलिसांच्या ताब्यात. ईदला सलमान खानसह अक्षय कुमार देणार चाहत्यांना मोठं सरप्राईज, या अठरा सेलिब्रिटींसोबत येणार भेटीला. मलायकाच्या पुन्हा एकदा प्रेमात अर्जुन कपूर, म्हणाला, मी तिला पाहून नेहमी अवाक. वैभव नाईकचा उद्धव ठाकरेंना घरचा आहेर, महाविकास आघाडी स्थापन करताना विचार केला पाहिजे होता. हेअर केअर टिप्स: कोरडे आणि निर्जीव केसांना काढून टाकण्यासाठी वापरा घरगुती तेल. शिवजयंतीच्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शिवसृष्टीचे लोकार्पण, काय आहे शिवसृष्टी प्रकल्प? एकदा बघाच. त्वचेचा उजळपणा आणि दातांना चमकण्यासाठी वापर वापरा या फळांची साल, जाणून घ्या उपयुक्त टिप्स. फ्रॉड केस, सोबत व्यापार करायचे सांगत व्यापाऱ्याची फसवणूक, सात लाख रुपयांचा माल घेऊन झाला फरार. बायकोची पापणी कापली, प्रायव्हेट पार्टवर सपासप वार, अफेअरच्या संशयातून छोटू पेटला. सीसीआयच्या सॉफ्टवेअरमध्ये तांत्रिक बिघाड, विदर्भातील अडुसष्ट केंद्रांवर कापूस खरेदी ठप्प. रणवीर अलाहाबादिया प्रकरणामुळे सारंग साठ्येंचा अतिशय निर्लज्ज, कांदेपोहे शोभत्यात, मनसेकडून शो बंदीचा इशारा. कोल्हापुरात अवैध गर्भलिंग निदान दवाखान्यावर छापा टाकत डॉक्टर, महिलेसह तिघांना अटक. लग्नासाठी हॉटेल बुक झाले, बोहल्यावर चढणार तेच ऐनवेळी आयपीएलकडून कॉल आला, लग्न सोडून थेट पोहोचला मैदानात.
सॉरी आई बाबा, माझी वेळ संपली आहे. देवाने मला फक्त सॉरी आई बाबा, माझी वेळ संपली आहे. देवाने मला फक्त अठरा वर्षांसाठीच पाठवले होते. आत्महत्येची चिठ्ठी लिहून संपवले स्वतःचे जीवन. महाराष्ट्राच्या गौरवशाली शिवइतिहासातील महत्त्वाचे पान उलगडणार. रणरागिणी ताराराणी नाटक लवकरच रंगभूमीवर. धर्मपुरीत तेरा लाख रुपयांचा गुटखा पकडला, क्यूआर कोडवर आलेल्या माहितीवरून पोलिसांची कारवाई. ये तो झाकी है और बहुत कुछ बाकी है, राजन साळवींच्या पक्षप्रवेशावर शिंदे सेनेच्या नेत्याचे वक्तव्य. महाराष्ट्रातील गौरवशाली शिवइतिहासातील महत्त्वाचे पान उलगडणार. रणरागिणी ताराराणी नाटक लवकरच रंगभूमीवर. महेश मांजरेकर होणार वारकरी देवमाणूस सिनेमाचा जबरदस्त टीझर रिलीज. चाळीशीनंतर पोट साफ न होण्याचा त्रास अनेकांना मूळव्याध आणि फिशरची गंभीर समस्या, डॉक्टरांची धक्कादायक माहिती. चॅम्पियन चॅम्पियन्स ट्रॉफीतून वगळले, आता यशस्वी जयस्वाल या संघाकडून खेळणार. वाळू माफियाची पुन्हा मुजोरी, तहसीलदारांच्या वाहनावर केली दगडफेक. विकी कौशलच्या छावामध्ये अजय देवगणची एंट्री, साकारणार ही महत्त्वाची भूमिका. शिवी दिल्याने तरुणाची सटकली, मित्रालाच जीवानिशी मारले. छावाच्या म्युझिक लाँच सोहळ्याला ए आर रेहमान यांचा मराठमोळा अंदाज, गायिका वैशाली सामंतसोबत गायलं गाणं. व्हॅलेंटाईन डेला मावळचा गुलाबाचा बहर, ऐंशी लाख फुलांची परदेशात निर्यात, गुलाब निर्यातीत मावळ राज्यात प्रथम. अरे देवा! काकांनी ट्रेनमध्ये झोपण्यासाठी लढवली अनोखी शक्कल, व्हिडिओ पाहून तुम्हीही व्हाल हैराण. तेरा कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीएम किसान योजनेचा हप्ता या तारखेला जमा होणार. मध्य रेल्वे विस्कळीत, बदलापूरजवळ मालगाडीचे इंजिन बिघडले, प्रवाशांचे हाल. गंभीरचं काहीतरी चुकतंय, हा एक निर्णय टीम इंडियाला महागात पडू शकतो.
सीसीआयकडून कापूस खरेदी बंद, शेतकऱ्यांच्या गाड्या खरेदी केंद्रावर थांबल्या. आरसीबीचा कर्णधार ठरला विराट नाही तर खेळाडूकडे सोपवली जबाबदारी. शाबास पठ्ठ्या, महाकुंभमध्ये थाटला अनोखा व्यवसाय, फोन चार्जिंगसाठी घेतोय इतके रुपये, व्हिडिओ व्हायरल. जेवढ्यांना फोडायचं तेवढ्यांना फोडू द्या, ऑपरेशन टायगरवर आदित्य ठाकरे कडाडले. ladki bahin योजनेचा बळीराजाला फटका, लाडक्या बहिणीमुळे सिंचन योजनेचे अनुदान थकलं. बापरे! लग्नाची लगबग, पाहुण्यांची गर्दी, दबक्या पावलाने वऱ्हाडी बनून आला बिबट्या, समारंभ लग्न समारंभात क्षणात खळबळ.